तुमची Skin खूप जास्त ड्राय आहे, अति ड्राय आहे, तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे अजिबात पाहू नका ताईंनो, कारण की हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी अजिबात नाहीये. तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो स्किप करू शकता. तर हा जो व्हिडिओ आहे तो कोणासाठी आहे, तर ज्यांची Skin नॉर्मल आहे किंवा ज्यांची Skin ऑइली आहे, खूप जास्त ऑइली आहे, त्यांच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, तुमची Skin जी आहे ती खूप जास्त ऑइली आहे, तुमच्या चेहऱ्यावरती सतत काही पण लावा तुम्ही ऑइल जमा होतं किंवा तुमच्या त्या ऑइली स्किनमुळे तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्त पिंपल येतात, पिंपलचे डाग आहेत किंवा तुमची Skin जी आहे ती नेहमी चिपचिपी राहते. तर त्यांच्यासाठी हा एक मी उपाय घेऊन आलेली आहे. या उपायाने काय होणार आहे बघा, तुमची Skin म्हणजे ऑइल कंट्रोल करण्यासाठी मदत होणार आहे. शिवाय चेहऱ्यावर जे पण पिंपल्स येत आहेत त्यांचं प्रमाण कमी कमी होत जाणार आहे. शिवाय आलेले जे पिंपल आहे त्याचे जे खड्डे असतात किंवा त्याचे जे डाग असतात ते सुद्धा कमी होण्यासाठी मदत होणार आहे. शिवाय चेहऱ्यावरचं जे Tan आहे ते सुद्धा रिमूव्ह होण्यासाठी हा उपाय जो आहे तो मदत करणार आहे. तर हा उपाय कोणता आहे ते पाहू. मग तर उपाय काय आहे बघा, तर आपल्याला काय हवं आहे तर तुरटी हवी आहे. आता तुरटी म्हणजे सर्वांना माहीत आहे, ज्याला बरेच जण फिटकरी म्हणतात, Alam म्हणतात, तर जे पण तुम्ही म्हणताय, तर तुरटी म्हणल्यानंतर आपल्या शक्यतो महाराष्ट्रीयन लोकांना लक्षात येतं तुरटी हा शब्द Marathi आहे. तर बघा, तुरटी घ्यायची आहे आपल्याला, ऑनलाईन खरेदी करा, ऑफलाईन करा, कुठूनही करा, नाही म्हणलं तर मी टॅग केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊनही लिंकवरती क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. तर तुरटी आपल्याला घ्यायची आहे. तुरटी शिवाय आपल्याला काय करायचंय बघा, पावडरच्या स्वरूपामध्ये तुरटी असते किंवा खड्याच्या स्वरूपामध्ये तुरटी असते, तुम्ही कोणतीही घ्या. जर तुम्ही खड्याच्या स्वरूपातली तुरटी घेतली असेल तर तुम्हाला काय करायचंय, त्या तुरटीला फोडून मिक्सरच्या भांड्याला म्हणजे मिक्सरला लावून तुम्हाला बारीक करून घ्यायचंय, पावडर करून घ्यायची आहे. तर खूप जास्त वगैरे लागत नाही आपल्याला, एक ते दोन चिमूट लागणार आहे. तर तुरटी आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. दुसरी वस्तू कोणती लागणार आहे, तर दुसरी वस्तू आहे म्हणजे Rose water. तर Rose water घ्यायचा आहे. Rose water सुद्धा चांगला चांगलं घ्यायचं आहे. होममेड Rose water असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, जर नसेल तर तुम्ही विकतचंही कोणतंही चांगलं Rose water घ्यायचं आहे. आणि काय करायचं आपल्याला, एक स्प्रे बॉटल घ्यायची आहे. स्प्रे बॉटल मध्ये आता Rose water जर स्प्रे बॉटल मध्ये असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे. जर स्प्रे बॉटल मध्ये नसेल, तुम्ही दुसऱ्या कुठल्या बॉटलमध्ये Rose water ठेवला असेल किंवा विकत घेतानाच ती स्प्रे बॉटल नसेल रोज वॉटरची, तर तुम्ही एक छोटीशी स्प्रे बॉटल घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे थोडीशी दोन चिमूट पुरेशी आहे, दोन चिमूट तुम्हाला काय घालायचंय, तुरटी पावडर घालायची आहे. आणि साधारणतः अर्धी बॉटल होईपर्यंत तुम्हाला म्हणजे की साधारणतः चार ते पाच चमचे, मोठे चमचे जे असतात ते तुम्ही Rose water घेऊ शकता, नाही तर गरजेनुसार फ्रेश सुद्धा दररोजच्या दररोज तुम्ही बनवू शकता. आणि हलवायचंय व्यवस्थित, हे दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या घालून हलवायच्या आहेत व्यवस्थित आणि धुतलेल्या चेहऱ्यावरती स्प्रे करायचंय. शक्यतो तुम्हाला संध्याकाळी करायचंय, रात्रीच्या वेळेस एक तासभर ठेवायचंय. स्प्रे केल्यानंतर पण लक्षात ठेवायचं की धुतलेल्या चेहऱ्यावरतीच आपल्याला हे जे आहे ते स्प्रे करायचे. तुमची Skin ऑइली असेल तरच, जर तुमची Skin ड्राय असेल, अति ड्राय असेल तर हा उपाय तुम्हाला अजिबात करायचा नाही, कारण की तुरटी जी आहे ते आपल्या स्किनला आणखीन थोडंसं ड्राय करण्यासाठी मदत करते. तर आणखीन तुमची Skin ड्राय होऊ शकते, त्यामुळे आणखीन आपल्याला ड्राय करायचं नाहीये. फक्त हा उपाय जो आहे तो कोणासाठी आहे, ऑइली Skin वाल्यांसाठी किंवा नॉर्मल Skin वाल्यांसाठी आहे. तर बघा काय करायचंय, धुतलेल्या चेहऱ्यावरती हे जे आहे तुरटीचं पाणी, म्हणजे की तुरटी आणि Rose water चे जे पाणी आहे ते आपल्याला स्प्रे करायचंय. एक तासभर ठेवायचं आहे आणि त्यानंतर चेहरा नॉर्मल थंड पाण्याने धुवून काढायचा आहे. आणि त्यानंतर जे पण तुमचं आवडतं मॉइश्चरायझर आहे ते चेहऱ्याला लावायचं आहे आणि रात्रभर तुम्हाला, अ, तसंच सोडून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी जे पण तुमचं मॉर्निंग रुटीन असेल Skin Care ते तुम्ही फॉलो करू शकता. असं साधारणतः तुम्हाला आठ ते दहा दिवस केल्यानंतर तुम्हाला फरक जो आहे तो दिसणार आहे. पिंपल्स यायचं प्रमाण जे आहे ते कमी झालेले दिसणार आहे. शिवाय डाग खूप जास्त डार्क असलेले ते सुद्धा लाईट झालेले दिसणार आहे. शिवाय Tan सुद्धा रिमूव्ह झालेले दिसणार आहे. असे ही छोटीशी फिटकरी जी आहे, म्हणजे छोटा, छोट्या प्रमाणात आपण फिटकरी घेतली होती की फक्त दोन चिमूट घेतली होती, तेवढीच पुरेशी आहे आपल्या या चेहऱ्यावरचे इतके सारे प्रॉब्लेम जे आहेत ते क्लिअर करण्यासाठी. तर असं करायचं आहे. आणि परत एकदा सांगते, हा उपाय जो आहे तो ऑइली Skin वाल्यांसाठी किंवा नॉर्मल Skin वाल्यांसाठी आहे, ड्राय Skin वाल्यांसाठी अजिबात नाहीये. तर बघा, हा उपाय तुम्ही जर नियमित केला तर तुमचा चेहरा जो आहे तो, अ, तुमचा टोन, Skin टोन सुद्धा उजळण्यासाठी मदत होणार आहे आणि बाकीचे हे जे प्रॉब्लेम्स असतात ते सुद्धा कमी करण्यासाठी उपयोगी ठरणार आहे ही, अ, ही तुरटी. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल, पण व्हिडिओला, अ, संपवण्या अगोदर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगते ताईंनो, आपल्या चॅनलवरती, अ, म्हणजे मी यापूर्वी वीस पंचवीस दिवसापूर्वी आपण तेल जे आहे ते लॉन्च केलेलं आहे. तुम्हाला बऱ्याच ताईंना माहीत असेल, आपण तेल बनवलेलं आहे आणि विक्रीसाठी ठेवलेलं आहे. तुम्हा ज्यांना कोणाला या तेलाची गरज असेल, म्हणजे केस गळती बंद होण्यासाठी, केस लांब दाट होण्यासाठी, शिवाय केसांमध्ये चमक येण्यासाठी आपण हे तेल बनवलेलं आहे. या सर्वांवरती एक तेल पुरेसं आहे, तुम्ही हे तेल विकत घेऊ शकता. मला या नंबरवरती, स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्यावरती तुम्ही मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉल सुद्धा करू शकता. तर तुम्हाला घरपोच तुमच्या घरी तेल मिळून, म्हणजे मी घरपोच पोहोचवेन. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवायचं आहे. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.